या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी नव्वद बारा तसेच सत्त्याण्णव शून्य शून्य बारा शून्य एक शून्य एक.
जुन्नर तालुक्यातील रानमळा येथे अजूनही बिबट्यांची संख्या कमी काय होईना. जुन्नर तालुक्यातील रानमळा परिसरात बिबट्या स्थानिक ग्रामस्थ श्रीराम गुंजाळ यांच्या निदर्शनास आला आहे. पहाटे पाचच्या सुमारास बिबट्याने दोन शेळ्या फस्त केलेल्या आहेत. यावर वनविभागाने पिंजरा लावावा अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ करत आहेत. घराच्या आवारात रात्री बिबट्या फिरत असतो असे ग्रामस्थ सांगत आहेत. बिबट्याच्या दहशतीमुळे परिसरातील गावकरी भयभीत झालेले असून याबाबत शासनाने व वन विभागाने यावर काहीतरी लवकरात लवकर उपाययोजना केल्या पाहिजेत अशी मागणी करण्यात येत आहे.